भारत जोडो न्याय यात्रा गुरुवारी नाशिकमध्ये दाखल झाली. यात्रेच्या दुसऱ्या टप्प्यात काँग्रेसचे नेते खासदार राहूल गांधी यांनी चार हजार किलोमीटरचा प्रवास करून नागरिकांशी संवाद साधला. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या द्वारका चौकात त्यांचं आगमन झालं असता काँग्रेसजनांनी आपल्या नेत्याचे उत्स्फूर्त स्वागत केले. प्रसंगी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, शोभा बच्छाव, शहर अध्यक्ष आकाश छाजेड, शाहू खैरे, राहुल दिवे, अल्पसंख्याक आघाडीचे शहर अध्यक्ष हनीफ बशीर शेख उपस्थित होते.
चले उधर.
शहरातून यात्रा मार्गस्थ होताना रस्त्याच्या दुतर्फा हजारो नागरिक उपस्थित होते. जागोजागी राहुल गांधी यांचं स्वागत करण्यात आलं. शालिमार चौकात राहुल गांधी यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना सत्ताधारी पक्षाच्या कामकाजावर टीकास्त्र सोडलं. भाजपने केवळ नफरत आणि हिंसा वाढवण्याचे काम केले असून महागाई, बेरोजगारी, कामगार, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष झाल्याचं ते म्हणाले. <clears throat> Narendra मोदींनी केवळ अदानी, अंबानी आणि उद्योजकांचे कर्ज माफ करून देशाला खाईत घातले आहे, असा आरोप देखील राहुल गांधी यांनी केला. आणि बशीर यांनी या यात्रेचा आढावा घेताना भाजपावर हल्ला चढवला.
क्योंकि ये सरकार ने लोगों को परेशान करके छोड़ा. ये बीजेपी सरकार ने कहा था कि अच्छे दिन आने वाले, लेकिन आज देखो पेट्रोल के भाव देखो, गैस के भाव देखो, दाला के भाव देखो, हर औरत परेशान है. इन्होंने इनके पाँच पाँच सौ रुपये औरतों से लिए, लेकिन आज यहाँ एक भी नौकरी नहीं दिए ले. अच्छे दिन आने वाले थे ये कह के लोग एकदम परेशान हो गए ले. इसके लिए ये सरकार जाने वाली है. ये सरकार अभी सिर्फ महीने भर की है. आने वाले दिनों में कांग्रेस की सरकार आएंगी और हमारे राहुल जी गांधी पंतप्रधान बनेंगे. हमारा एक ही नारा है, हाँ, ये कांग्रेस आएंगी तो सबको लेके साथ में लेके चलने वाली कांग्रेस है. सभी समाज के लोगों से कहना चाहता हूँ, आज लाखों की तादाद में राहुल जी के साथ लोग जम रहे हैं और ये सरकार जाने वाली है. मैं इतना ही कहता हूँ.
याप्रसंगी वत्सला खैरे, आशा तडवी, हेमलता पाटील यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते यात्रेत सहभागी झाले होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.